नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. उद्या मैदान होतंय विरकरवाडी या मध ठिकाणी. मागचं मैदान झालेलं आहे विरकरवाडीमध्ये, ते ओपनचं होतं. आता ते मैदान भरतंय, ते आदतचं मैदान भरतंय आणि त्या मैदानामध्ये नक्कीच लॉट कधी काढणार? लॉट जे आहेत ते आज संध्याकाळी काढले जातील नऊ वाजता. आणि समालोचक कोण असतील? सुनील मोरे पेडगावचे, किरण भिसे असतील. झेंडा पंच म्हणून कोण काम करेल त्या ठिकाणी? झेंडा पंच म्हणून सलीम शेख हे काम करतील त्या ठिकाणी. पल्ला किती आहे? विरकरवाडीच्या फाटीचा पल्ला जो आहे तो नऊशे फूट एवढा आहे. आणि ती जी फाटी जी आहे ती चढ उतार फाटी आहे आणि गाडी जी आहे पळण्यासाठी योग्य असं मैदान आहे. काही एक अडचण नाही त्या मैदानामध्ये, दगडं वगैरे काहीच नाही. त्यांनी सगळं सांगितले व्यवस्थितपणे, कारण की कसं होतं, एक मानाचं आणि हिंद केसरीचं मैदान आहे, जुनं आणि जाणतं मैदान आहे. पूर्ण आदतचं मैदान ते प फर्स्ट टाईम घेत आहे, त्याच्यामुळे बघूया कोण किती चुरशीचा लढ लढत देतोय त्या मैदानामध्ये. गाड्या पुढं धावण्यासाठी पाच ते सहा एकर जर रान आहे पुढं थांबण्यासाठी, म्हणजे खूप मोठं रान आहे बरं का पुढं थांबण्यासाठी. आणि रान जे आहे ते एकदम मऊ असे मऊ आणि मऊ म्हणजे तिथं खाली मातीला पाणीसुद्धा लागलं नाही, म्हणजे एवढा पाऊस असून सुद्धा. आणि पाऊस वगैरे तिथं काहीच नाही बरं का, नॉर्मल आपलं पडायचं म्हणून पडतोय, पण तिथं एवढा पाऊस नाही आहे. तुम्ही चेक करू शकता त्या व्हिडिओमध्ये बघून जाऊन. प्रथम बक्षीस काय आहे त्या मैदानात हिंदकेसरीच्या? प्रथम बक्षीस एक लाख रुपये आहे, द्वितीय बक्षीस एकाहत्तर हजार रुपये आहे, तृतीय बक्षीस एक्कावन्न हजार आहे, चार नंबरचं बक्षीस एक एकतीस हजार आहे, पाच नंबरचं बक्षीस एकवीस, सहा नंबरचं अकरा आणि सात नंबरचं दहा हजार दहा दहा हजार. हां, प्रवेश फी काय राहील? प्रवेश फी जी आहे ती एक हजार रुपये एवढी राहील. आणि पाहायला मैदान हे अतिशय उत्तमरित्या चालू आहे आणि त्या मैदानात आता फेरे पण टाकायचे चालू आहेत त्या मैदानामध्ये. एवढं मस्त मैदान आहे, पाऊस वगैरे तिथं काय नाही. बॅरिकेड जे आहेत पलीकडं अलीकडे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट लावलेलं आहे. आणि नक्कीच आज संध्याकाळी समजेल कोणत्या गटात कोणता बैल येणार. आणि बकासुर शंभर टक्के येणार, कारण बलवडी या ठिकाणी बकासुर जाणार होता, परंतु त्या ठिकाणी पाऊस खूप पडतोय, त्याच्यामुळे ते मैदान जे आहे ते थोडंसं पुढे ढकलण्यात आलं आलेलं आहे. तारीख जी आहे पुढे ढकलण्यात आलेली आहे. तुर्तास तर ते मैदान थांबवलेलं आहे आज उद्याच्या दिवसासाठी. मैदान उद्या सकाळी किती वाजता चालू होईल? उद्या मैदान जे आहे ते आठ वाजता बरोबर सकाळी चालू होईल. लाईव्ह कोणत्या चॅनेलवरती असेल? पी थ्री लाईव्ह या चॅनेलवरती लाईव्ह तुम्ही बघू शकता. फाटीचं जे अंतर आहे आतलं ते किती फुटाचं आहे? एक पंधरा फुटाचं जे अंतर आहे ते मधलं ते आहे. आणि नक्कीच मैदान चांगलं भरतंय.
आणि तुम्हाला माहिती आहे, अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जेवढे जे नियम आहेत तेवढे सगळे नियम त्या मैदानाला लागू आहेत आणि असतातच सगळ्या मैदानाला नियम. आणि महत्त्वाचा म्हणजे जर सेमीला जर सामना निकाल झाला तर काय, तर दोन्ही गाड्यांचं संगनमत केलं जाईल, नाहीतर नाही झालं संगनमत तर दोघांची चिठ्ठ्या टाकल्या जातील. नक्कीच तसंच केलं पाहिजे, बरोबर आहे. आणि नक्कीच आता टॉपचे बैल कोणकोणते येणार, कारण की सगळे आता टॉपचे बैल तिकडे जाणार होते बलवडी या ठिकाणी, कारण की ओपनचं मैदान होतं त्या ठिकाणी. परंतु आता आता पावसामुळे थोडंसं ते मैदान आजच्या दिवसात उद्याच्या दिवसासाठी थांबलेलं आहे. नक्कीच मला वाटते उद्या शंभर टक्के टॉपची बैल येतील त्या मैदानात, कारण की मैदान जरी आदतचं असलं तरी चांगली चांगली मातबर सु बैलसुद्धा पळतात आदतमध्ये. बघूया उद्या बकासुरचा पायरा कोण असेल उद्या मैदानामध्ये समजेल, कारण आदतचं मैदान होते. बकासूर आता तिथं येणार आहे, शंभर टक्के येणार आहे बकासूर आदतमध्ये, कारण बलवडी या ठिकाणी पळणार होता बकासूर, परंतु पावसामुळे ते मैदानात तुम्हाला मी वारंवार सांगतोय, काही लोकांना माहीत नसेल म्हणून सांगतोय मी. आणि नक्कीच आता उद्या विरकरवाडीच्या हिंद केसरीच्या आदतच्या मैदानात बकासूर पळताना उद्या दिसेल. आणि खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर प्रेमींना देतोय, कारण की त्यांनी मैदानाचा लाभ घ्यावा, कारण की बकासूरचं बकासूरला बघण्यासाठी माणसं कुठून कुठून येताना आपण काय डायरेक्ट लाईव्ह बघायचे, पित्री लाईव्हला बघणार सगळेजण. आणि नक्कीच आता बकासूरचा पैरा कोण असेल, आता बकासूरचा आदतचा पैदा पैरा मला माहीत नाही आहे, जर कोणाला माहीत असेल, कोण सांगते मास्तर, कोण सांगते र कंदूरचा राजा, बघूया कोण काय कोणाचं पैरे खरे ठरतायत. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.